MSDAनं शासनाला दिलेली निवेदने. क्रांती म्हणजे नव्या मूल्यांचा आग्रह. क्रांती म्हणजे सिस्टीममधील आमूलाग्र बदल. क्रांती म्हणजे हजारो लोकांच्या मनामध्ये पेटलेली बदलाची आग. क्रांतीला चेहरा नसतो, परंतु ती आपले स्वतःचे नेते स्वतःच जन्माला घालते. हे निस्वार्थी नेते लोकांच्या समस्या निवारण करण्यासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावतात. MSDAची संकल्पना असलेल्या प्रशासकीय क्रांतीमध्ये नेमकं हेच अपेक्षित आहे. MSDAची स्थापना झाल्यापासून संघटनेनं महसूल खात्यातील कायद्यांमध्ये आणि कामकाजात सुधारणा करण्यासाठी अनेक निवेदनं दिलेली आहेत. त्यातून काही महत्त्वाचे बदल देखील प्रशासकीय यंत्रणेमध्ये झालेले आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांवर जाचक ठरत असलेल्या तुकडाबंदी कायद्यामध्ये सुधारणा करावी असं निवेदन MSDA तर्फे शासनाला दिलं गेलं आहे. तसंच दुसरं निवेदन म्हणजे महसूल खात्यातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीबाबत. काही अधिकारी हे मनमानी पद्धतीनं वागतात, म्हणजे त्यांची उपस्थिती कधीच नसते. कामं वेळेवर न होण्याचं सर्वात मुख्य कारण जर कुठलं असेल तर हेच आहे आणि यावर अतिशय कठोर उपाययोजना केली पाहिजे. याबाबत MSDAनं सुचवलेले रामबाण उपाय जर प्रत्यक्षात आले तर प्रशासकीय वेळ प्रचंड वाचू शकतो. गावातील तलाठी, सर्कल हे प्रशासकीय कामं सोडून स्वतःची खाजगी कामं करत फिरत असतात आणि त्यांच्या पश्चात एखादा माणूस त्यांचं काम सांभाळत असतो. त्याचप्रमाणे तहसीलदार आणि प्रांताधिकारी देखील त्यांच्या कार्यालयात भेटतच नाहीत आणि जर विचारावं तर मग ही उत्तरं ऐकू येतात, साहेब कलेक्टर ऑफिसला मीटिंगला गेलेत, साहेब कुठे गेले तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये आहेत, साहेब स्थळ पाहणी करण्यासाठी गेलेत. ही ठराविक उत्तरं वारंवार आणि वर्षानुवर्ष दिली जात आहेत. या प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी तलाठी आणि सर्कल कार्यालयात थंब इम्प्रेशन रजिस्टर आणि हालचाल रजिस्टर असलं पाहिजे अशी MSDAची मागणी आहे. थंब इम्प्रेशन म्हणजे बायोमेट्रिक रेकग्निशनमुळं रोजची उपस्थिती निश्चित होईल. तसंच हालचाल रजिस्टरमध्ये केलेल्या नोंदींमुळं तलाठी आणि तहसीलदार दिवसभरात नक्की काय काय करतात याचा लेखाजोखा घेता येईल. सदर हालचाल रजिस्टर हे कोणालाही पाहण्यासाठी उपलब्ध असावं. हे दोन्ही रिपोर्ट्स अपर जिल्हाधिकारी रोजच्या रोज तपासून त्याचा रिपोर्ट जिल्हाधिकाऱ्यांना कळवतील अशी देखील MSDAची मागणी आहे. प्रशासकीय यंत्रणेवर असा जागता पहारा ठेवल्यामुळं ती यंत्रणा जागृत होऊन लोकांचे प्रश्न लवकरात लवकर सुटू शकतील आणि त्यामुळं या निवेदनाचा विचार सरकारनं गांभीर्यानं करावा अशी मागणी आहे. MSDAनं दिलेल्या तिसऱ्या निवेदनातील कळीचा मुद्दा हा आहे की मोजकेच 30% अधिकारी संपूर्ण महाराष्ट्र राज्य चालवतात. उर्वरित अधिकारी हे साईड ब्रँचला कामं करत आलेले आहेत. त्यामुळं 30% अधिकारी हे आपली प्रचंड मनमानी करत राहतात आणि राज्यकर्ते त्यांना अडवू शकत नाहीत. हे सगळं ताबडतोब थांबलं पाहिजे. यासाठी MSDAची अशी मागणी आहे की प्रत्येक विभागामध्ये त्यांच्या पदांची विभागणी झाली पाहिजे. आपण असे 3 विभाग करू शकतो. महसूल विभागातील विभाग अ हा RDC आणि प्रांताधिकारी या पोस्टिंगसाठी असावा. ब विभागात जात पडताळणी आणि इतर नॉन एक्झिक्युटिव्ह असावेत, तर क विभागात सुद्धा नॉन एक्झिक्युटिव्ह पोस्टिंग असाव्यात, जेणेकरून कोणताही अधिकारी एखाद्या डिव्हिजनमध्ये 9 वर्ष काढत असेल तर त्यांनी त्या 9 वर्षामध्ये अ, ब, क अशा 3 विभागांमध्ये काम केलेलं असल्यामुळं प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याला सर्व क्षेत्रातील अनुभव आणि काम करण्याची संधी मिळेल आणि अनुभवी अधिकारी वर्ग शासनासाठी कायमच उपलब्ध असेल. MSDAनं शासनाला आणखीन एक महत्त्वाचं निवेदन दिलेलं आहे आणि ते म्हणजे मंत्रालयातील एंट्री ॲपबाबत. आतापर्यंत गेली अनेक वर्ष विविध कामांसाठी अनेक लोक मंत्रालयात जात असतात. तालुका किंवा जिल्हा पातळीवरील कितीही मोठा राजकीय माणूस किंवा व्यावसायिक असला तरी त्याला मंत्रालयात जायची वेळ आली की पहिल्यांदा पास काढायच्या लाईनमध्ये सकाळी 11 वाजता उभं राहावं लागतं. हा एंट्री पास त्याच्या हातात जवळपास 1.5 तासानं पडतो. 2 नंतर त्याला आत जायच्या लाईनमध्ये उभं राहावं लागतं. 3:30 ते 4 वाजेपर्यंत तो आत जातो. यावेळी मंत्रालयातील कर्मचारी त्यांच्या ठरलेल्या वेळेनुसार मंत्रालय सोडायच्या बेतात असतात. त्या शेतकऱ्याचं काम काही मार्गी लागत नाही. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बेताचीच असते. त्यामुळे सगळेजण काही फोर्ट, मंत्रालय, भायखळा इथं नाही राहू शकत. त्यांना कर्जत, अंबरनाथ किंवा अशा दूरच्या ठिकाणीच जागा परवडू शकते. दुसऱ्या दिवशी एंट्री पासची तीच पद्धत त्याच्या नशिबी येते. MSDAच्या वतीनं मंत्रालयातील प्रधान सचिवांना निवेदन देण्यात आलेलं आहे की एक खास मंत्रालयातील एंट्रीसाठी एक ॲप बनवून घ्यावं. ते ओपन केल्यानंतर संबंधित व्यक्तीचा photo, Aadhaar card, PAN card आणि त्यांना कुठल्या विभागात जायचं आहे याची माहिती ॲपवरून त्यांनी सबमिट करावी. त्यानंतर संबंधित व्यक्तीला एक QR code मिळेल, जेणेकरून दुसऱ्या दिवशीही तो मंत्रालयाच्या गेटवर जाऊन किंवा स्कॅन करून सहजरित्या आत जाऊ शकेल. MSDA करत असलेलं हे कार्य म्हणजे एक प्रचंड मोठी प्रशासकीय क्रांती आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार यांच्यावर होणारा अन्याय जर संपुष्टात आणायचा असेल तर MSDAची प्रशासकीय क्रांती हे एका ठिणगीचं काम करेल आणि त्याला सर्वसामान्य जनता साथ देईल असा आम्हाला भक्कम विश्वास आहे.